मी मतदान केलंय, आपण सर्वांनी पण मतदान करावं. आपला मतदान करण्याचा जो हक्क आहे ते सगळ्यांनी बजवावा. आज संध्याकाळी 5:30पर्यंत मतदान आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर येऊन आणि आपला हक्क बजवावा.
मतदान केलं आणि मतदानाला सर्वांचा, स्त्री असो, पुरुष असो, सिनियर सिटीजन असो, सगळ्यांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे आणि ती जी रीघ आहे ती थांबत नाही आहे मतदानाची. तर नक्कीच शहादा शहरातले नागरिक जागरूक आहेत असं मला वाटतं. सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि सगळ्यांनी 5:30च्या आधी मतदान करावं ही विनंती.
अत्यंत वार्ड प्रभाग क्रमांक 13 पासून सगळ्यात सुशिक्षित आणि व्यापारी मतदारसंघ लोकांनी उत्कृष्टपणे असा प्रतिसाद देत आमच्या प्रभाग क्रमांक 13मध्ये भरघोस असं मतदान सध्या चालू आहे. आताही तुम्ही पाहू शकतात, मागे भरपूर मोठी लाईन आहे. आमचे मित्र शहाद्याचे गोल्डमॅन हे पण प्रभाग क्रमांक 7ला राहतात, परंतु त्यांचे 13ला नाव असल्यामुळे तेही तितक्या लांबून व्यापारी असल्यावरही ते इथे मतदान करायला आले, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो. प्रभाग क्रमांक 13च्या सगळ्या मतदारांचे आम्ही ऋणी आहोत की ते सकाळी लवकरात लवकर येऊन मतदान करताय. Thank you.
बोलणार.
द्यायला पाहिजे हो.
या.